एकतर आज मला बाबांनी जॉब सोडायला लावलाय. कशी बशी मी बाहेर आली आहे ना ते माझं मला माहिती. तू एक काम कर, तुझ्या फ्लॅटवरच्या रूममेटला रूम सोडायला सांग, मी तिथे येऊन राहते. वाटेल तेव्हा आपण लग्न करू, पण आता घरी जाणं शक्य नाही.
अगं फ्लॅट कसं शक्य आहे मला तेच कळत नाही.
काही अशक्य नाहीये. मी उद्या सकाळी दहा वाजता येते.
बरं एक काम करतो, मी जातो ऑफिसला, सुट्टी काढतो चार दिवस. तू उद्या स्टँडवरती ये, आपण एक्सटेंड जाऊ कुठेतरी आणि मग लग्न करू.
एस टी ना का? तुझी कार आहे ना?
अगं कार आहे पण जाऊ की एक्सटेंड निवांत कुठे अनोळखी ठिकाणी जाऊ, मस्त लग्न करू, सगळं शांत झालं की परत मागे येऊ.
ठीक आहे, मी उद्या सकाळी दहा वाजता इथे येते, मग आपण दोघं एकत्र स्टँडवर जाऊ.
ओके, आता मी निघू, मला ऑफिस जायला उशीर होतोय. तू काळजी घे.
लफड्याची काय भानगड नाही ना? हा मग बेस आहे. नाहीतरी आतापर्यंत पाच सहा पोरी फिरवलेत आणि सोडलेत बी त्याने.
अ, हा फ्लॅट त्याचा नाही का?
ह्यो फ्लॅट?
हा?
अहो नाही नाही, त्याचा नाही.
पण त्याने जर सांगितलं हा फ्लॅट त्याचा आहे.
हम्म, म्हणजे नक्कीच तुमची काहीतरी लफड्याची भानगड दिसते. अहो सगळ्या पोरीसनी तो असंच सांगतो.
अ, ताई, राहुल पवार कुठे राहतात?
हे काय हिथंच की, आमचंच घर आहे की.
आमचंच म्हणजे?
आमचंच म्हणजे बायको आहे मी त्यांची. थांबा, आहो आलात का? कुणीतरी मॅडम भेटायला आलं तुम्हासनी.
डबा खायचा मस्त पैकी, आगाऊपणा करायचं नाही,
हे काय आलं?
मस्त शाळेत जायचं आणि
ओ पोराला शाळेत सोडा आणि दुपारच्याला घेऊन या बरं का, मी येते. हा
थांबा जरा,
ए भैया, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला मारायची?
हा तुमचाच नवरा आहे ना?
हा मग काय झालं?
गेले सहा महिने माझ्या बरोबर प्रेमाचं नाटक करतोय, म्हणे अनाथ आहे, ह्याला कोणी नाहीये. माझी माझी फसवणूक झाली हे मला कळून चुकलं होतं. माझी घरी जाण्याची पण हिंमत होत नव्हती. मी घर सोडून चालली अशी चिठ्ठी घरी सोडून आले होते, त्यामुळे आता बाबा पण घरी परत घेणार नाहीत या विचारात आत्महत्या करायला निघाले होते मी.
कुठं तर तिचं मन हलकं व्हावं म्हणून गावाला आणली, पण हे तर वेगळंच मॅटर. लोक तिला माझी बायको समजायला लागली.
हे लोकांना काय समजायचं ते समजू दे. तिचा जीव वाचवून आहे ना, तू लय मोठं काम केलंयस.
आणि मी काय म्हणतोय मग, पोरगी तशी चांगली आहे. हा, कर की तुझं लग्न, त्याला काय होतं?